रहा अपडेट न्यूज खुले व्यासपीठ चाळीसगाव 1 या प्रसिद्ध व्हॉट्सअप ग्रुपवर तसंच यूट्यूब चॅनलवर बातमी प्रसिद्ध केल्याचा राग येऊन एकानं पत्रकार मुराद पटेल यांना जातीवाचक बोलून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत प्राप्त माहितीनुसार चाळीसगाव येथील पत्रकार मुराद इब्राहिम पटेल, वय 46 वर्ष, राहणार हिरापूर रोड, चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, हे रहा अपडेट न्यूज खुले व्यासपीठ चाळीसगाव 1 या प्रसिद्ध व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन आहेत. तसंच ते एका जिल्हा दैनिक वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी असून रहा अपडेट यूट्यूब चॅनलचे संपादक आहेत. त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप तसंच यूट्यूब चॅनलवर कुणाचंही नाव न घेता एका पत्रकाराला मारहाण झाल्याची बातमी टाकल्याचा राग येऊन चाळीसगाव प्रशांत गायकवाड, राहणार पुंशी पेट्रोल पंपासमोर, धुळे रोड, चाळीसगाव यानं दिनांक 9/4/2025 रोजी दुपारी 12:27च्या सुमारास त्यांच्या यूट्यूब चॅनलला बातमी का लावली याच्यावरून मुराद पटेल यांना त्यांच्या मोबाईल नंबरवर जातीवाचक बोलून तुला मराठा लोक जाहिरात का देतात, तू मुसलमान आहे, तुझी जाहिरात घेण्याची लायकी नाही, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी मुराद पटेल यांनी चाळीसगाव पत्रकार प्रशांत गायकवाड, राहणार पुंशी पेट्रोल पंपासमोर, धुळे रोड, चाळीसगाव याच्या विरोधात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अदखलपात्र गुन्हा दाखल केला. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.